Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित डॉक्टर सेल आणि शिवसेना युवासेना शाखा चिंध्रण यांच्याकडून मोफत आरोग्य शिबिर संपन्न. रविवार दिनांक 28 जुलै रोजी रायगड जिल्हा परिषद शाळा चिंध्रण, तालुका पनवेल येथे सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत आयोजित केले होते. या शिबिराला रायगड जिल्हा संपर्क प्रमुख बबनदादा पाटील, जिल्हा प्रमुख शिरीष घरत, उपजिल्हा प्रमुख रामदास पाटील, उपजिल्हा प्रमुख भरत पाटील, तालुका प्रमुख विश्वास पेटकर आदी मंडळींची उपस्थिती लाभली. या आरोग्य शिबिरात दंत चिकित्सा, डोळे तपासणी, रक्त तपासणी, ECG आदी तपासण्या करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर सेल उपाध्यक्ष डॉक्टर आशिष बांदेकर, उपतालुका प्रमुख शांताराम कुंभारकर, युवा सेनेचे तालुका अधिकारी मनोज कुंभारकर, युवा सेना विभाग अधिकारी शंकर देशेकर, शाखा प्रमुख संतोष गाडगे, शाखा प्रमुख संतोष गडगे, शाखा अधिकारी अक्षय कडू, ग्रामपंचायत सदस्य जीवन पाडेकर, कुसुम आत्माराम पाटील यांनी केले होते. या कार्यक्रमासाठी चिंध्रण गावातील पदाधिकारी मधुकर पाडेकर, गणेश अरिवले, राम माळी, आकाश कडू, अशोक कुंभारकर, आदेश अरिवले, पांडुरंग पवार, योगेश अरिवले, सुकापूर देवतचे विशाल भोईर, जयंत पाखरे, हनुमंत खंडागळे, वृषभ मोहिते, सिद्धेश चव्हाण आदींसह वावंजे तळोजा विभागातील शिवसैनिक, युवा सैनिक उपस्थित होते.
माननीय उद्धवसाहेब ठाकरे साहेब यांचा काल मुंबईमध्ये वाढदिवस त्यांच्या मातोश्री निवासी संपन्न झाला. आपण बघितलं असेल, जसे वारकरी पंढरीला जातात, संपूर्ण महाराष्ट्रात चालत तिथे जाऊन वस्ती करतात आणि पांडुरंगाचं दर्शन घेतात, त्याचप्रमाणे काल महाराष्ट्रातून मातृश्रीवर आमच्या पांडुरंग म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे यांच्या दर्शनासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्रामधून हजारो लोक, लाखो लोक आले होते. त्यानिमित्त महाराष्ट्रात अनेक कार्यक्रम ठेवण्यात आले होते. आज चिंध्रणमध्ये डॉक्टर बांदेकर, युवा सेनेचे शांताराम कुंभारकर, शाखा प्रमुख कडू यांच्या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम इथे होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले लाडके जिल्हा प्रमुख शिरीष शेठ घरत, उपजिल्हा प्रमुख भरत पाटील, रामदास पाटील, तालुका प्रमुख विश्वास पेटकर, शांताराम हे संपूर्ण पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. हा कार्यक्रम आरोग्य शिबिराचा या पदाधिकाऱ्यांनी ठेवल्याबाबत त्याला आम्ही त्यांना धन्यवाद देतो. का कार्यक्रम असा आहे का याची गावाला, समाजाला गरज आहे. ही गरज अशासाठी एकदा मोठा आजार आला आणि माननीय उद्धव साहेबांनो जे संकट आलं महाराष्ट्र सांभाळण्याचं, सर्वात मोठा महाराष्ट्र असणारा आणि त्यामध्ये धारावीसारखी झोपडपट्टी असताना त्याच्यावर मात करण्याचं काम आमच्या आज पक्षप्रमुखांनी केलेलं आहे. आणि म्हणून त्यात लोक निरोगी राहावे अशा परिस्थितीला समोर जाण्यासाठी या आरोग्य शिबिर चिंध्रणच्या कार्यकर्त्यांनी आयोजित केलेला आहे. अनेक ठिकाणी आता आम्ही इथे गेलो होतो कांबोट्याला, कांबोट्यालाही असाच कार्यक्रम आहे. आम्ही लाडकी बहीण, धाकटा भाऊ यापेक्षा लोकांना काय पाहिजे, लोकांच्या मनात काय आहे, लोकांसाठी काय करायला पाहिजे. ही लाडकी बहीण पैसे मिळतील का आपल्याला? अद्याप फॉर्म भरलेले नाही. शासन सांगतो अधिकारी त्यात पैसे नाही, त्यांना पैसे कुठून देणार? अशा पद्धतीने एक निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण हा ढोंग उभा त्यांनी केलेला आहे, सोंग उभा केलेला आहे. कारण हे फॉर्म भरता भरता पैसे तर नाहीत, पण आचारसंहिता लागणार आहे. आणि हे सगळं आपल्या डोक्यावर मारण्यासाठी, हे ते लोकांना दाखवण्यासाठी सगळं करतात. काय मग एवढ्या दिवशी तुम्ही सरकारमध्ये होते, का काम केलं नाही, का हे लोकांना दिलं नाही? लोकांना जी गरज आहे ती द्या ना. आता महिलांना तुम्ही बहिणीला 1500 रुपये देणार, त्यांचा सिलेंडरचा भाव कमी करा, डिझेलचा भाव कमी करा, म्हणजे त्यांना ज्या आवश्यक गोष्टी आहे, शाळेंची फी माफ करा, हे लोकांना पाहिजे. नाही ते निवडणुकीच्या तोंडावर कुठला तरी हे सोंग आणतात. पण महाराष्ट्राची जनता एवढी सुज्ञान आहे, महाराष्ट्राच्या जनतेला समजून चुकलंय का हे ढोंगपणा चाललेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राची जनता अशा आमच्या नेत्याला मुख्यमंत्री करण्याची वाट बघत आहे. 2 महिन्यात उद्धवजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील. त्या डॉक्टरांचं अभिनंदन करतो, त्यांच्याबरोबर असणाऱ्या सहकाऱ्यांचा, कारण पाऊस एवढा 7 ते 8 दिवस चालू असतानाही या डॉक्टर वर्गाने इथे आलेले आहे चिंध्रण गावात, त्यांचाही आम्ही त्यांनाही धन्यवाद देतो आणि आमच्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो. पण ह्या शिबिरामध्ये असं सांगताना का निरोगी राहावं.
प्रथमतः जय महाराष्ट्र.
आमचे लाडके पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री, आता जे होणारे मुख्यमंत्री, ह्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. कारण उद्धव साहेबांचं नेतृत्व हे संपूर्ण महाराष्ट्राने, देशाने, जगाने बघितलेलं आहे की असा मुख्यमंत्री होणार नाही. जवळ 40-50 हजार लोकांचा पक्षप्रवेश झालेला आहे. हा पक्षप्रवेश त्यांचा नव्हे, हा उद्धव साहेबांचा मान, उद्धव साहेबांनी केलेली पोच ही महाराष्ट्रामध्ये आणि पनवेल रायगडमध्ये लोकांच्या समोर दिसते आहे. उद्याचा होणारा मुख्यमंत्री आपल्याला उद्धव साहेबच पाहिजेत, कारण उद्धव साहेबांनी आणि बाळासाहेबांनी सांगितलं होतं 80% समाजकारण आणि 20% राजकारण. ह्या इथले पदाधिकारी जेवढे आहेत त्यांना मी जिल्हा प्रमुख म्हणून त्यांना मी माझ्याकडनं शुभेच्छा देतो. आणि हे शुभेच्छा का देतो की आज गावोगावी आता पावसाचा कर झाला, या करामध्ये लोकांना डॉक्टरपर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा काही लांब जावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये आज इथं आरोग्य शिबिर घेणं ह्याच काळाची गरज आहे. मी त्यांना आता सांगितलं की तुम्ही इथेच घेतलं असं संपूर्ण ग्रामीण भागामध्ये प्रत्येक ठिकठिकाणी आपला कार्यक्रम राबवा आणि जनतेपुढं हे उद्धव साहेबांचं काम काय आहे हे जनतेला सांगून द्या, एवढंच मी यापर्यंत सांगतो.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने, तसेच आमचे वरिष्ठ बबनदादा पाटील व शिरीषदादा खरात, तसेच तालुका प्रमुख शिवसेना चिंध्रण, शिवसेना सुकापूर, विचुंबे दैवत या सर्वांच्या सहकार्याने व शिवसेना प्रणित डॉक्टर सेल यांच्या सहयोगाने आम्ही आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य आरोग्य शिबिर आयोजित केले. आरोग्य शिबिरमध्ये माझे सहकारी डॉक्टर लोखंडे, डॉक्टर वाघमोडे तसेच बरेच हॉस्पिटल्स नवी मुंबईतले यांनी मला सहकार्य केले. इथे वेगवेगळे प्रकारचे मेडिकल चेकअप, जसे दाताचा चेकअप, हाडांचा चेकअप, ब्लड चेकअप, ECG, डोळ्यांचा चेकअप, डोळ्याचा चेकअप करताना काही जर काही प्रॉब्लेम्स डोळ्यामध्ये आम्हाला निघून आले तर त्याचा पाठपुरावा करणे, अल्प दरामध्ये शस्त्रक्रिया करणे, हे सगळं या शिबिरातनं आम्ही आयोजित करत आहोत. आज पावसाळा असून सुद्धा बऱ्यापैकी प्रतिसाद चिंध्रण गावाने आम्हाला दिला. चिंध्रणचे समस्त शिवसैनिक, युवा सेना व माझे सर्व डॉक्टर यांचा मी आभारी आहे. असेच समाजकार्य आमच्या हातातून होत राहील असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. डॉक्टर, मी खास करून मी खास करून माझे वरिष्ठ डॉक्टर विवेकानंद जाजू, जे शिवसेना प्रणित डॉक्टर सेल महाराष्ट्र अध्यक्ष आहेत, त्यांना मी त्यांच्यामुळे आज मला इथे काम करण्याची संधी मिळाली, त्यामुळे त्यांचं मी आवर्जून या ठिकाणी नाव घेतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. आणि तसं बघितलं की आपण शिवसेनेचं एक मूल मंत्रच आहे की 80% समाजकारण, 20% राजकारण. याच मंत्रानुसार आज आम्ही वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत असतो आणि वेगवेगळ्या उपक्रमातून आज आम्ही आरोग्य शिबिर राबवलं आहे. वेगवेगळे आरोग्य शिबिर तसेच कलागुणांना वाव देण्यासाठी खेळाडूंचे सत्कार समारंभ, तसेच जे आपले जे सामाजिक क्षेत्रात जे वावरतात त्यांचे सन्मानचिन्ह देऊन त्यांना आम्ही सत्कार करत असतो. तसेच वेगवेगळे जे पक्षाचे कार्यक्रम आम्ही राबवून पक्ष धोरणानुसार कार्यक्रम राबवत असतो.
सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना युवासेना शाखा चिंध्रण यांच्या वतीने आज आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या आरोग्य शिबिरासाठी सन्माननीय शिवसेनेचे संपर्क प्रमुख बबनदादा पाटील साहेब, जिल्हा प्रमुख श्रीदादा घरत साहेब, उपजिल्हा प्रमुख रामदासदादा पाटील साहेब, भरतदादा पाटील साहेब या आमच्या वरिष्ठ नेत्यांनी हजेरी लावून कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या. मी विश्वास पेटकर, पनवेल तालुका प्रमुख या नात्याने माझ्या या चिंध्रण गावातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, आमचे उपतालुका प्रमुख शांताराम कुंभारकर, युवा सेनेचे मनोज कुंभारकर, शंकर देशकर, तसेच संतोष गडगे शाखा प्रमुख आणि ग्रामपंचायत कमिटी यांचे सर्वांचे मी शिवसेना पनवेल तालुक्यातर्फे मनपूर्वक आभार करतो. आणि जनतेची सेवा हीच शिवसेना हे ब्रीदवाक्य घेऊन आपण असेच कामं करावी आणि शिवसेनेला भविष्यामध्ये भरघोस कसं मतदान होईल याबद्दल लक्ष देऊन द्यावे ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.